समर्थ. एका स्वामी सेवेकराला आलेला अनुभव आज आपण पाहणार आहोत. त्यांना पुत्रप्राप्तीचा अनुभव आलेला आहे ते पाहू. स्वामी कृपेच्या अनुभूती, अपत्य सुखाचा आनंद. श्री स्वामी समर्थ महाराज व परमपूज्य गुरुमाऊलीच्या चरणी त्रिवार वंदन. आम्हाला लग्नानंतर 6 वर्षानंतर मुलगी झाली. डॉक्टरांनी सांगितले होते की तुम्हाला वैद्यकीय उपचार केल्याशिवाय संतती होणार नाही, कारण माझ्या पत्नीची सर्जरी होऊन एक ट्यूब काढलेली होती, त्यामुळे 50% चान्स आहे असे आम्हाला डॉक्टरांनी सांगितले. पण आम्ही एक वर्ष वाट पाहिली की नैसर्गिक काहीतरी चमत्कार होईल. नंतर मात्र आम्ही डॉक्टरांकडे गेलो व औषध उपचार सुरू. यामध्ये आमचे 3-4 वर्ष गेले. एकदा आमच्या शेजारील सेवेकरी ताईंनी आग्रह करून आम्हाला सेवा केंद्राची माहिती दिली व सेवा मार्गाचा गर्भसंस्कार नावाचा ग्रंथ दिला. त्यात नमूद केल्याप्रमाणे आम्ही बऱ्याचशा गोष्टी करू लागलो. त्यासोबतच स्वामींची सेवाही करू लागलो. त्याचा परिणाम असा झाला की 1-1.5 महिन्यात आम्हाला आनंदाची बातमी मिळाली. आमचा विश्वास बसत नव्हता. डॉक्टरसुद्धा म्हणाले, तुम्ही औषध न घेता हे कसे शक्य झाले? पण हा चमत्कार श्री स्वामी समर्थ महाराज व परमपूज्य गुरुमाऊलीच्या आशीर्वादाने झाला होता. तेव्हापासून आम्ही साप्ताहिक केंद्रामध्ये जायला लागलो. श्री स्वामी समर्थ.